नमस्कार सर.
नमस्कार.
मी केरन मार्गदर्शक रोशन उगले.
हो.
सर, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव जनार्दन महाले.
हां.
मी शिवपाडा.
शिवपाडा.
हो, नानाशी.
नानाशी.
हो.
तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी कारले पिकासाठी कशा पद्धतीने वापरली?
मी केरन टेक्नॉलॉजी म्हणजे आपण ते दिलं बॉस.
हो.
बॉस म्हणून आहे.
हम्म.
ते आणलं.
हम्म.
ती पडामध्ये म्हणजे 1.5 लिटर आणलं मी.
हम्म.
एक प्लॉटला म्हणजे ताकामध्ये ते ताक आणि गुळ 1-2 रात भिजत टाकलं.
गुळ, हो. भिजत टाकलं, हो.
ते मग बाकी याला सोडलं प्रमाणे आपले चांगलं.
रेग्युलर प्रमाणे दोन प्लॉट होते, त्याच्यात एक बिघ्याला सोडलं, एक बिघ्याला थोडं कमी पडलं तुमच्याकडनं.
हा. हो. अर्ध अर्ध सोडलं, एक याला जास्त सोडलं.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याचं प्लॉट तसंच आणि ज्याला कमी सोडलं त्याचं प्लॉट तसंच आहे.
हा, म्हणजे आधी तुम्हाला कसा प्लॉट होता वापरण्याआधी?
एकदम नाजूक प्लॉट होता ते, एकदम पिवळं आणि एकदम नाजूक कारले.
एकदम नाजूक प्लॉट होता. अच्छा, हां हां.
हा.
तर ते वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले?
म्हणजे 5 6 दिवसात एकदम पत्ती फुटवा बिटवा एकदम कळी जबरदस्त लागली त्याला.
हम्म, हम्म. हां, तर मग तुम्ही बघू शकता, दाखवा एकदा आम्हाला की इकडच्या प्लॉटला वापरलं कमी तिथं कसा रिझल्ट जातला आणि इकडच्या प्लॉटला वापरल्यानंतर कसा रिझल्ट जाणवला.
हो, आता हे प्लॉट पहा, याला कमी एकदम कमी वापरलं.
बरोबर, हां.
तर हे प्लॉट एवढं काय पाहिजे असं नाही.
पाहिजे तसा रिझल्ट नाही.
हा.
हां, म्हणजे जसं आहे तसंच. आणि इकडं जर आपलं रेग्युलर प्रमाण वापरल्यानंतर काय?
हा, जसं आहे ते प्लॉट. आणि हे प्लॉट याला जास्त प्रमाणे वापरला.
हां.
आता याचे एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा, एकच लागवड पण एकदम व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म. शेजारी शेजारी लगेच कळतं आपल्याला.
हो.
त्यानंतर तुम्हाला उत्पन्नात वाढ झाली का?
मग उत्पन्नात वाढ झाली ना.
उत्पन्नात वाढ झाली ना?
हो.
हो, एवढा पाऊस झाला होता त्याच्यात काय फरक जाणवला तुम्हाला?
मग फरक जाणवलं ना, पावसामुळे तरी एवढा काय इफेक्ट नाही केला.
त्रास झालेला नाही.
हा.
हां हां, बॉस वापरल्यामुळं.
हो, मुळे त्याची जबरदस्त चालली.
अच्छा, तर मग तुम्ही समाधानी आहात की हे प्रोडक्ट वापरल्यानंतर? तर हो, आणि बाकी शेतकरी मित्रांना काय सांगाल की वापरलं पाहिजे?
हो, समाधान आहे, एकदम भारी प्रोडक्ट आहे. वापरायला पाहिजे. हो, एकदम भारी आहे, रिझल्ट भारी आहे.
वापरलं पाहिजे ना? हो, चालेल चालेल, धन्यवाद सर.
ओके.